साईनाथ शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयामध्ये आनंददायी शनिवार आपण साजरा करणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक शनिवारी आपल्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार साजरा केला जातोय. त्यामध्ये विविध शैक्षणिक खेळ घेतले जात आहेत. खेळात आपण शिकतोय. म्हणजे शनिवारी आनंददायी शनिवार का म्हटलेला आहे? कारण या शनिवारी, प्रत्येक शनिवारी आपण खेळातून म्हणजे पुस्तकाव्यतिरिक्त इतर गोष्टीतून ज्ञान घेणार आहे. तसंच आज आपल्या शाळेमध्ये जो आनंददायी शनिवार साजरा करतोय आपण, त्यासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री लोकरे सर उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करते. आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री जगताप सर उपस्थित आहेत, त्यांचेही मी स्वागत करते. थोरात मॅडम आहेत, त्यांचंही स्वागत करते. हाताळण्याचे कौशल्य. आता आपल्याकडे प्रत्येक म्हणजे जसं की तुमचं आई वडील आहेत, आई वडिलांशी नातेसंबंध आहेत, मामा आहे, काका आहे, काकी आहे, त्यांच्याशी जी आपली नातेसंबंध असतात ते कशी कौशल्य, ते हाताळण्याचं कौशल्य कसं असावं. शिक्षक आहेत, शिक्षकांबरोबर तुमचे सहकारी मित्र आहेत जे तुमच्या वर्गामध्ये आहेत, त्यांच्याशी तुम्ही कसं वागता याबद्दल तुम्हाला थोडक्यात त्या माहिती सांगते.
प्राध्यापक माननीय श्री लोकरे सर, आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री जगताप सर, माझ्या सहकारी शिक्षिका सौ चव्हाण मॅडम, सौ ठाकूर मॅडम, श्री वाक्षे सर आणि उपस्थित सर्व तुम्ही विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आनंददायी शनिवार दप्तर मुक्त शाळा या उपक्रमामध्ये नाती कौशल्य, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य म्हणजेच रिलेशनशिप स्किल्स मार्गदर्शन थोडंसं आपण याच्यावर करणार आहोत. थोडी चर्चात्मक आपण हे घेणार आहोत. तर यामध्ये खरं तर हे काय आहे माहिती आहे? सामाजिक भावनात्मक शिक्षण हा जो भाग आहे हा शासनाने आपल्याला दिलेला आहे. याच्यामध्ये नातेसंबंध हे एक कौशल्य दिलेलं आहे. तर पहिलं आपल्याला हे कळलं पाहिजे की सामाजिक आणि भावनात्मक शिक्षण म्हणजे नेमकं काय आहे. तर ते काय आहे बघा, थोडक्यात सांगते. याला SEL म्हणतात.
याच्यात नेमकं काय दिलंय तर ज्या प्रक्रियेत मुले आणि प्रौढ, तुम्ही मुलं आहात, प्रौढ म्हणजे तुमचे आई वडील, काका काकी, मामा मामी, आजी आजोबा, सगळे सगळे त्याच्यामध्ये येतील, तुमचे शिक्षक सगळे त्याच्यामध्ये येतात. हे स्वतःच्या भावना समजून घेऊन त्याचे जे व्यवस्थापन करतात, सकारात्मक उद्दिष्टे प्राप्त करतात, इतरांबद्दल सहानुभूती दर्शवतात, सकारात्मक संबंध स्थापित करतात आणि जबाबदारीने निर्णय घेतात, अशा प्रक्रियेला सामाजिक आणि भावनात्मक शिक्षण म्हणजेच SEL प्रक्रिया असं म्हटलेलं आहे. आता या प्रक्रियेमध्ये एकूण 5 कौशल्यांचा समावेश होतो. मग ती 5 कौशल्य कोणती आहेत? तर पहिलं कौशल्य आहे स्वजागरूकता, दुसरं कौशल्य आहे स्वव्यवस्थापन, तिसरं आहे निर्णय क्षमता, चौथा आहे नाती कौशल्य आणि पाचवा आहे सामाजिक जागरूकता. तर या 5 कौशल्यांपैकी आज आपण ज्याचा विचार करणार आहोत ते आहे नाती कौशल्य. आता हे नाती कौशल्य म्हणजे नेमकं काय हे पहिले आपल्याला कळलं पाहिजे, नाही का? नाती कौशल्य कशाला म्हणायचं किंवा नेमकं त्यांना काय सांगायचं याच्यातून? तर बघा, विविध व्यक्ती तुमच्या संपर्कात येणाऱ्या अनेक व्यक्ती असतात, नाही का? अगदी जन्मल्यापासून आई वडील, आता तुमच्या कुटुंबात राहणारे सर्व जे काही सदस्य असतील, भाऊ बहीण, आजी आजोबा, काका काकी, मामा मावशी, शेजारी राहणारे, शाळेत आल्यानंतर तुमचे शिक्षक, मुख्याध्यापक किंवा शिपाई मामा, असे अनेक व्यक्ती तुमच्या संपर्कात येत असतात. नवे नवे अनेक समूह तुमच्या संपर्कात येत असतात. समूह म्हणजे काय? अनेक ग्रुप तुमच्या संपर्कात येत असतात. मग या सगळ्यांशी आपल्याला चांगले संबंध प्रस्थापित करायचे असतात. आता फक्त चांगले संबंध प्रस्थापित करून चालेल का? तर ते चांगले संबंध आपल्याला टिकवता सुद्धा आले पाहिजे. नुसते स्थापित करून चालणार नाही, ते टिकवण्याची पण कला आपल्याला जमली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला एकमेकांशी स्पष्टपणे संवाद साधता आला पाहिजे. शिवाय आपल्याला चांगलं ऐकण्याची सवय पाहिजे. आपल्याला काय सवय पाहिजे? चांगलं ऐकण्याची. दुसऱ्याचं चांगलं आपण ऐकलं पाहिजे, दुसऱ्याचं वाईट आपण ऐकायचं नाही. कोणीतरी कोणाची निंदा करत असेल तर आपण ती का ऐकायची? एखाद्याची स्तुती करत असेल, प्रशंसा करत असेल, त्याच्या चांगल्या गुणांबद्दल बोलत असेल तर ते आपल्या ऐकण्याची आपल्याकडे कौशल्य हवं. त्याचबरोबर आपल्याला इतरांना सहकार्य करण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि ह्या सगळ्या क्षमता म्हणजे काय आहे? नाती संबंध हाताळण्याचं काय आहे ते कौशल्य आहे. आता या नाती कौशल्य विकासामध्ये नेमकं कोणत्या बाबींचा मग समावेश होतो?
तुम्ही कशा हाताळणार या सगळ्या गोष्टी? त्यामध्ये काय केलं पाहिजे म्हणजे तुम्हाला हे स्किल प्राप्त होईल? तर त्यासाठी आपल्याला पहिलं काय करायचंय, इतरांशी संपर्क ठेवून मैत्री जोपासायची. जर तुम्हाला कोणाशी मैत्री करायची असेल तर मैत्री करताना तुम्हाला त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे, तुम्हाला त्यांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे, तर तुम्हाला मैत्री जोपासता येईल. कोणी पण तुमच्याशी मैत्री करेल का? नाही करणार. मग त्यासाठी तुम्हाला हे सगळं केलं पाहिजे. एखादी समस्या आपल्या जीवनात आली किंवा आपल्या मित्राच्या जीवनात आली तर त्याच्यावर तुम्हाला योग्य पद्धतीने निर्णय घेता आला पाहिजे. ती समस्या व्यवस्थितपणे तुम्हाला हाताळता आली पाहिजे. एखाद्याचे विचार आणि भावना योग्यरित्या सांगणे. एखाद्याने तुम्हाला चांगले विचार सांगितले तर तुम्ही तसेच चांगले विचार पुढे फॉरवर्ड केले पाहिजेत. पण तुम्ही स्वतःचं काहीतरी टाकून जर ते काय वाईट पद्धतीने सांगितलं तर चालेल का? नाही चालणार. म्हणजे एखाद्याचे चांगले विचार आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे मांडता आले पाहिजे. प्रभावीपणे आपल्याला संवाद साधता आला पाहिजे. एकमेकांशी संवाद जेव्हा साधतो आपण तेव्हा एकमेकांमध्ये प्रेम, आपुलकी, विश्वास निर्माण होईल अशा पद्धतीने आपल्याला त्यांच्याशी संवाद साधता आला पाहिजे. आपला जो दृष्टिकोन आहे तो कसा असला पाहिजे? पॉझिटिव्ह असला पाहिजे, सकारात्मक असला पाहिजे. एखाद्याविषयी विचार करताना आपण सकारात्मक विचार केला पाहिजे, नकारात्मक विचार आपल्याकडे येता कामा नये. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती, एखादा मुलगा असेल तर आपल्याला त्याच्याविषयी चांगलं बोलता आलं पाहिजे. ती व्यक्ती चांगली आहे, ती काहीतरी चांगलं करून दाखवेल असे विचार आपले असले पाहिजे. आपण जर असा विचार केला नाही ही व्यक्ती वाईटच आहे, हा मुलगा वाईटच आहे, हा काही चांगलं करू शकत नाही, तर चालेल का? त्याच्यात काहीतरी चांगलं असेल की नाही? प्रत्येकामध्ये काहीतरी चांगला गुण असतो, फक्त त्याच्याबरोबर वाईटही असतात, पण चांगल्या गुणांवर आपण काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. त्याचबरोबर इतरांच्या हक्कासाठी आपल्याला उभं राहता आलं पाहिजे. एखाद्यावर काही अन्याय होत असेल तर त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून त्याच्या हक्कासाठी तिथे लढलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे गरज असेल तेव्हा आपण इतरांना मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. गटांमध्ये नेतृत्वासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. आता सगळ्यांमध्ये नेतृत्व गुण नसतो, नाही का? तुम्हाला एखादं काम दिलं, एखादं गटकार्य दिलं तर गटकार्यामध्ये कोणीतरी एकाने येऊन आपलं पुढे स्पष्टीकरण करायचं असतं, हे सगळ्यांना जमत नाही. मग कोणीतरी गटप्रमुख नेमावा लागतो. त्याप्रमाणे आपल्याला नेतृत्वासाठी पुढाकार घेता आला पाहिजे. आता हे सगळं केल्याने काय फायदा होऊ शकतो? हे नाती संबंध जोपासण्याचं स्किल आपल्याला जर प्राप्त झालं त्याच्याने आपल्याला नेमका काय फायदा होणार आहे? त्याच्याने आपल्याला हा फायदा होणार आहे की आपल्या नातेसंबंधात आणि अध्ययनामध्ये आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. नातेसंबंध तर आपले चांगले राहतीलच त्याच्यामुळे, शिवाय आपल्या अध्ययनामध्ये आपण जे शिक्षण घेतो त्याच्यात सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कौशल्याचे अध्ययन करण्यासाठी सुद्धा हे उत्तम प्रकारचं स्किल आहे.
त्याचप्रमाणे सहकार्यात्मक अध्ययनातून या ठिकाणी आपलं सहकार्याची भावना आपली वाढीस लागणार आहे. तसेच विविध गटातील मैत्रीमुळे अध्ययनासाठी उत्तम वातावरण निर्मिती होणार आहे. हे सगळे फायदे आपल्याला या नातेसंबंध हाताळण्याच्या स्किलमुळे प्राप्त होणार आहे. जर एखाद्याच्या ठिकाणी हे स्किल प्राप्तच झालं नाही, एखाद्याला हे स्किल प्राप्तच झालं नाही तर त्याला काय समस्या उद्भवू शकतात? तर त्याच्या बाबतीत काय होतं माहिती आहे, वारंवार त्याच्या बाबतीत संघर्ष निर्माण होतात. ज्याला हे स्किल कळलं नाही नातेसंबंध हाताळण्याचं, त्याच्या बाबतीत काय होतं की वारंवार त्याच्या बाबतीत संघर्ष निर्माण होतो. समवयस्कांशी संवाद साधण्यात त्याला समस्या निर्माण होतात. मित्रांवर तो अनेक वेळा नाराजी दर्शवतो. सतत भांडणे किंवा वाद होतात. खेळामध्ये तो आक्रमक भूमिका घेतो. अशा प्रकारचे समस्या त्याच्या बाबतीत निर्माण होत असतात. नात्यांमध्ये अंतर निर्माण होतं. इतरांशी जुळून घेण्यात त्याला अडचणी निर्माण होतात. इतरांना तो समजून घेऊ शकत नाही किंवा तो खूप हट्टी बनतो. मुलांवर रागवणे, अस्वस्थ होणे किंवा एकटं राहणे अशा प्रकारच्या समस्या त्याच्यामध्ये निर्माण होतात. म्हणून आपण काय करायचं आहे, हे नातेसंबंध हाताळण्याचं स्किल आपल्यामध्ये कसं प्राप्त होईल त्यासाठी काय केलं पाहिजे ते मी तुम्हाला इथे सांगितलं. त्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट सांगितली की तुम्ही खुश व्हाल, है ना? सगळ्यांना गोष्ट आवडते. मग बघा, एक कथा आहे छानपैकी. एक सूरज नावाचा एक मुलगा असतो, अनाथ असतो तो, लक्षात घ्या, अतिशय गरीब आणि अनाथ असतो. एका अनाथाश्रमामध्ये तो वाढत असतो, पण अत्यंत शांत स्वभावाचा, हुशार, प्रेमळ असा तो असतो. त्या ठिकाणी खूप मेहनत करून तो काय करत असतो, त्याचं शिक्षण सगळं पूर्ण करत असतो त्या अनाथाश्रमामध्ये. तिथे सगळं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मग त्याला वाटतं की अरे आपण आपल्या गावाकडे गेलं पाहिजे. मग तो आपल्या गावाकडे येतो. गावाकडे आल्यानंतर मग काही राहिलेलं जे शिक्षण आहे त्याचं त्याला तिथे ते पूर्ण करायचं असतं. मग तो तिथे ते शिक्षण पूर्ण करण्यासाठी शाळेत प्रवेश घेतो. एक दिवस असंच तो शाळेतून घरी जात असतो, तर जाताना एक म्हातारे आजोबा चक्कर येऊन खाली पडलेले असतात आणि त्याच्या हातातून रक्त वाहत असतं. हे पाहिल्यानंतर त्याला खूप दया येते. तो आधीच खूप प्रेमळ असतो, त्याला खूप दया येते. त्याला वाटतं अरे बापरे, हे आजोबा पडलेत. मग तो पटकन त्यांना उचलतो, आजूबाजूच्यांना बोलवतो, त्यांच्या मदतीने त्यांना दवाखान्यात नेतो, त्यांच्यावर उपचार केले जातात, त्यांना व्यवस्थित बरं वाटतं आणि मग त्यांना घरी पण आणून पोहोचवतो.
एवढं सगळं काम तो करतो, एवढंच करून तो थांबत नाही, तर तो जे जे कोणी गावामध्ये त्याला भेटतील, त्याला तर आई वडील नाही, भाऊ बहीण नाही, कोणीच नाहीये, तो एकटाच आहे बघा, त्याला कोणीच नातं नाहीये, पण तरी सुद्धा तो गावामध्ये जे जे कोणी आहेत त्या सगळ्यांना छान मदत करत असतो. ज्याला जी गरज पडेल ती त्याला मदत करतो, प्रत्येकासाठी तो धावून जातो. अशा प्रकारे तो सगळ्यांचा गावामध्ये लाडका झालेला असतो. कारण का तो सगळ्यांना मदत करत असतो म्हणून तो सगळ्यांचा लाडका झालेला असतो. एक दिवस शाळेमध्ये आल्यानंतर त्याला थोडासा विचार येतो डोक्यात की अरे, शाळेमध्ये तर मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या फार कमी आहे, का बरं असं आहे? मग तो विचार करतो आणि आपल्या शिक्षकांना विचारतो की सर, आपल्या वर्गामध्ये मी बघितलं प्रत्येक वर्गामध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी आहे, मुली का बरं शिक्षण घेत नाहीत? तर त्यावेळेस शिक्षक सांगतात की मुलींना काही ठिकाणी गावाकडे अजूनही काही ठिकाणी आहेत त्या पद्धती की मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवलं जात नाही, म्हणून मुलींना शिक्षण दिलं जात नाही. त्याला फार वाईट वाटतं. मग तो काय करतो, मुख्याध्यापकांना सांगतो. मुख्याध्यापक म्हणतात आपल्या हातात काहीच नाहीये, हे सगळं समाजाने ठरवलेलं आहे. मग तो जाऊन आपल्या जे सरपंच असतात त्या सरपंचांना भेटतो, त्यांना सांगतो आपण एक मीटिंग घ्यायची आहे, गावातल्या लोकांना गोळा करतो, सरपंचासोबत मीटिंग घेतो आणि सांगतो की मुलींना शिक्षण देण्यात तुम्हाला काय अडचण आहे, काय समस्या आहे, का तुम्ही मुलींना शिक्षणासाठी पाठवत नाही? तेव्हा मग काही लोक त्यातले जे जमा झालेले गावातले लोक असतात त्यातले काही जण सांगतात आमच्याकडे मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवलं जात नाही. त्यातले अजून एक दोघे सांगतात आमच्याकडे फार मोठी आर्थिक समस्या आहे, आम्ही मुलींसाठी खर्च करू शकत नाही. सगळ्यांच्या समस्या तो असं ऐकून घेतो आणि नंतर सांगतो की याच्यावर माझ्याकडे एक पर्याय आहे, याच्यावर एक माझ्याकडे उपाय आहे, पण तुम्ही सगळे जर मला साथ देणार असाल तर आपण तो उपाय करू शकतो. मग म्हणाले काय उपाय आहे? तर म्हणे आपल्या गावामध्ये एक मंदिर आहे, देऊळ आहे, त्या देवळामध्ये अतिशय छान पुरेशी जागा आहे. जर तुम्ही सगळ्यांनी मला परवानगी दिली तर मी स्वतः शिकून आलेलो आहे, माझ्याकडे शिक्षण आहे, मी या मुलींना शिकवण्याची जबाबदारी घेतो, पण तुम्ही मात्र सगळ्यांनी त्यांना तिथे शाळेमध्ये त्या मंदिरामध्ये पाठवायचं आहे. मी कोणत्याही प्रकारची फी किंवा पैसे घेणार नाही, म्हणजे तुमची आर्थिक समस्याही सुटेल आणि मुलींना शिक्षणही मिळेल. आणि मग अशा प्रकारे तो त्या मंदिरामध्ये त्या मुलींसाठी शिक्षण सुरू करतो. काय त्याला करायचं एवढं सगळं करून? तुम्ही विचार केलात?
तो तर अनाथ होता, त्याला आई वडील नव्हते, भाऊ बहीण नव्हतं, कोणीच नव्हतं, तरी पण तो समाजासाठी एवढं सगळं करत होता. आणि हे सगळं केल्यानंतर त्याला कितीतरी आई वडील मिळाले, कितीतरी आजी आजोबा मिळाले, कितीतरी भाऊ बहिणी मिळाल्या. कशामुळे हे सगळी नाती तयार झाली? त्याच्या स्वभावामुळे. म्हणून माणूस हा आपल्या स्वभावाने नात्यांची माळ विणत असतो. माणूस हा आपल्या स्वभावाने नात्यांची माळ काय करत असतो? विणत असतो. अशा प्रकारे नातेसंबंध आपण एकमेकांमध्ये जोडू शकतो आणि ते नातेसंबंध चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. त्याने हाताळले की नाही चांगल्या प्रकारे? आपण काय करतो, आपण आतापर्यंत कथा, कादंबऱ्या किंवा पिक्चरमध्ये पाहिले, स्टोरीमध्ये आपल्याला फक्त प्रेम दिसतं. पण प्रेम तर असतंच नात्यांमध्ये, पण प्रेमाबरोबर काय असला पाहिजे? रिस्पेक्ट असला पाहिजे, आदर असला पाहिजे. एकमेकांच्या नात्यांविषयी आपल्या मनामध्ये काय असला पाहिजे? आदर असला पाहिजे, रिस्पेक्ट असला पाहिजे. कोणाच्याही भावनेला तडा जाईल असं आपल्याकडून वागणं होता कामा नये. कधी कधी काय होतं, आपण गृहीत धरत असतो, आपल्या जवळचे जे नाते आहेत त्यांना आपण गृहीत धरतो आणि सगळ्या गोष्टी करतो. पण असं न करता आपण त्यांना सुद्धा विचारात घेतलं पाहिजे, त्यांना सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे. त्याशिवाय आपण त्यांना गृहीत धरता कामा नये. डायरेक्ट आपण त्यांना गृहीत धरलं तर तिथे सुद्धा खटके उडण्याची शक्यता असते. एखादी व्यक्ती जर आपल्याला टाळत असेल तर त्यावेळेस ती का टाळते याचा विचार आपण केला पाहिजे. आणि जर आपल्याला त्याचं उत्तर हवं असेल तर आपण त्यांना विचारू सुद्धा शकतो की बाबा तुम्ही मला का टाळताय, काय माझा नक्की तुम्हाला प्रॉब्लेम आहे. अशा प्रकारे आपण नात्यांमध्ये सुसंवाद साधला पाहिजे. भांडण वाद वगैरे असतील तर ते काढून टाकण्यासाठी आपण जर आपल्या आपल्या एकमेकांमध्ये समजून उमजून होत असेल तर ते केलं पाहिजे. नसेल होत तर तिसरी व्यक्तीमध्ये आणून तिच्याकडून एकमेकांना समजून सांगण्याचा प्रक्रिया आपण करू शकतो. कारण ही जी नाती आहेत ही नाती आपल्याला कोणावर लादता येत नाहीत, कारण ही नाती म्हणजे एक प्रकारच्या मनातल्या भावना असतात, ती आपण जबरदस्ती कोणावर लादू शकत नाही. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त ही नाती जपता आली पाहिजेत. मित्र मैत्रिणी, आई वडील, नातेवाईक, शिक्षक सगळ्यांशी तुमचे नातेसंबंध प्रेमाचे, सलोख्याचे, विश्वासाचे होतील. अशा प्रकारे तुम्हाला ही नात्याची वीण घट्ट विणता आली पाहिजे. येईल ना सगळ्यांना?
आरोग्य म्हणजे नुसता रोगांचा अभाव नव्हे, तर सामाजिक, मानसिक आणि शारीरिकरित्या चांगली असण्याची स्थिती. यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण कायम सांगते. आता खालची आईचे आजूबाजूवाल्यांशी चांगले नातेसंबंध असतील तर ती घरामध्ये तुमच्याशी व्यवस्थित राहते, पण जर बाजूवाल्याशी भांडण झालं असेल तर ती चिडचिड तुमच्यावर काढते. माहिती आहे ना? हो.